महाविकास आघाडीच्या नेत्यांकडनं काही वर्षांपासून पवारांना दैवत्व प्राप्त करून देण्यात आलेलं होतं. पवार म्हणजे चाणक्य आहेत, निवडणुकीची रणनीती नसते तर त्यांच्या रणनीतीवरनं निवडणूक होत असते, असं बोलताना कार्यकर्ते स्पष्टीकरण द्यायचे की साहेबांएवढं महाराष्ट्राचं आणि देशाचं राजकारण कुणीही उकळून प्यालेलं नाहीये. साहेब बोलतात तेच होत असतं. साहेब म्हणजे ऊर्जा, आधारवड आहेत आणि ह्याच साहेबांच्या बालेकिल्ल्याला अनेक वेळा सुरुंग लावण्यात आलाय. म्हणूनच आता साहेबांची दैवत्वाची इमेज संपली आहे का? सगळं काही जाणून घेऊयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. सुरुवातीला जाणून घेऊयात शरद पवारांची राजकारणामध्ये यशस्वी एंट्री, राजकारणातील अराजक पद्धत आणि सध्याचा दिलेला शह. आज शरद पवार हे अनेकांचं प्रेरणास्थान असले तरी सुद्धा त्यांचं प्रेरणास्थान त्यांच्या आई शारदाबाई गोविंदराव पवार होत्या. शनिवारी नऊ जुलै एकोणीसशे अडतीस पुणे जिल्ह्यात लोकल बोर्डामधील पन्नास पैकी छत्तीस जागा काँग्रेसनं जिंकलेल्या होत्या. या छत्तीस मधील एकमेव स्त्री उमेदवार होत्या शारदाबाई गोविंदराव पवार आणि अध्यक्ष होते शंकरराव मोरे. दर महिन्यातनं एकदा बोर्डाच्या मीटिंगला हजर राहावं लागायचं. एकाच दिवशी दोन मीटिंग असायच्या. पहिली बोर्डाची मीटिंग एक वाजता व्हायची आणि दुसरी चार वाजता सुरू व्हायची. ही विविध समित्यांची असायची. बोर्डाच्या कामकाजामध्ये शारदाबाईंनी हिरिरीनं राजकारणाचे धडे गिरवले आणि म्हणूनच चौदा वर्षांमध्ये वेगवेगळ्या समित्यांवरती कार्यसुद्धा केलं. त्यातल्या काही काळ त्या बांधकाम समितीच्या चेअरमन सुद्धा होत्या. sharad pawar पोटात असताना सुद्धा त्या कधीही मीटिंग चुकवायच्या नाही. त्यामुळे राजकारणामध्ये त्यांचं एक अढळ स्थान निर्माण व्हायला लागलं. पवारांचं राजकारण हे काँग्रेसमधनं सुरू झालं असलं तरी सुद्धा त्यांच्या मातोश्री शारदाबाई पवार ह्या मात्र शेकापमध्ये होत्या. आईच्या संस्कारांमुळे पवार कुटुंब सुरुवातीपासून सत्यशोधक आणि साम्यवादी विचारसरणीच्या प्रभावाखाली राहिलंय. अगदी sharad pawar सुद्धा देवदेव, बुवा बाबा, गंडेदोरे ह्या सगळ्या थोतांडांपासून दूर राहिलेत. ते फक्त आणि फक्त मातोश्री शारदाबाईंच्या संस्कारांमुळेच. राजकारणाचा वारसा सुद्धा आईनं पवारांना दिलाय. पवार कुटुंबाच्या पहिल्या पिढीमध्ये एकटे शरद पवारच राजकारणामध्ये उतरले, तर इतर भाऊ शेती आणि उद्योग व्यवसायामध्ये व्यग्र झाले. एकोणीसशे सदुसष्टच्या राज्य विधानसभा निवडणुकीमध्ये ते बारामती मतदारसंघातनं विजयी झाले. वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी वसंतराव नाईक यांच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांचा राज्यमंत्री म्हणून समावेश झाला. एकोणीसशे बहात्तर आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालच्या निवडणुकीमध्ये sharad pawar आमदार म्हणून विजयी झाले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालच्या निवडणुकीनंतर वसंतराव पाटील मुख्यमंत्री झाले. महत्वाकांक्षी पवारांनी मात्र स्वतःच्याच काँग्रेस पक्षाचे बारा आमदार फोडून विरोधी पक्षाबरोबर हातमिळवणी केली. दुपारपर्यंत रेडिओवरती वसंतदादा पितृतुल्य आहेत, त्यांना सोडून जाणार नाही असं सांगणाऱ्या पवारांनी वसंतदादांचं सरकार पाडलं आणि संध्याकाळी स्वतःची मुख्यमंत्री म्हणून घोषणा सुद्धा केली. अठरा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला शरद पवारांनी महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली होती. पवारांसोबत काँग्रेस पक्षातनं बाहेर पडलेले बारा आमदार, काँग्रेस पक्ष आणि जनता पक्ष यांची आघाडी पुरोगामी लोकशाही दल ह्या नावानं बनली आणि त्याचे नेते पवार झाले. भाकरी फिरवून ते मुख्यमंत्री झाले अशा स्वरूपाचं नॅरेटिव्ह सेट करण्यात आलं होतं. त्यानंतर sharad pawar सत्तेसाठी स्वतःच्याच पक्षाला नाही तर समर्थनार्थ असलेल्या कार्यकर्त्यांना सुद्धा लक्षात घेत नाहीत ही इमेज सुद्धा विरोधकांनी सेट केली.
या इतिहासाला साक्षी ठेवून ज्यावेळी अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमधनं बाहेर पडले त्याचवेळी शरद पवारांनी केलेला दगाफटका ह्याचा उल्लेख करायला ते विसरले नाहीत. यामुळे कुठेतरी शरद पवारांची राजकीय पार्श्वभूमी आणि पसरवलेलं नरेटिव्ह ह्यांना तडा गेला. शरद पवार आत्तापर्यंत जे बोलले तसं त्यांनी कृत्यात उतरवलं नाहीये. म्हणजे बारामतीसारखं शहर त्यांनी विकसित केलं. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून बारामती पॅटर्न मी पूर्ण महाराष्ट्रात राबवणार आहे हे त्यांचं विधान अजूनही प्रतीक्षेतच आहे. बारामतीमध्ये झालेला विकास, त्यांनी दाखवून दिलेलं मॉडेल हे मर्यादितच राहिलं. पश्चिम महाराष्ट्रामध्ये उभारलेलं सहकार्य सोसायटी ह्यांचं जाळ्या ह्याच्यावरती सुद्धा राजकीय पकड मिळवण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या विरोधकांना सुद्धा गळाला लावलं. त्या काळी त्यांना सोसायट्यांवरती सुद्धा घेतलं गेलंय. पण नंतर त्यांचा राजकीय प्रवास थांबला आणि ह्यात सगळ्यात मोठं नाव होतं ते राजाराम बापू पाटील यांचं. त्यामुळे sharad pawar एंट्री करण्यासाठी स्थानिक नेत्यांना गळाला लावतात आणि पक्ष वाढला की त्याच स्थानिकांना दुरावून नवीन नेत्यांना चालना देतात. ही स्थानिक लेव्हलला तयार झालेली त्यांची प्रतिमा त्यांच्या दैवत्वाच्या इमेजला धोका पोहोचवतीये. स्थानिक राजकारणामध्ये हस्तक्षेप करण्यासाठी ते नवीन नेत्यांच्या ऐवजी प्रस्थापित पक्षातीलच किंवा मग प्रस्थापित नेत्यांच्या घरातल्याच कोणाला तरी फोडून सत्तेमध्ये किंवा सत्तेचं आमिष दाखवतात. आणि ह्यातनंच उदयनराजे भोसले आणि शिवेंद्रराजे भोसले तसंच गोपीनाथ मुंडे आणि धनंजय मुंडे यासारखे अनेक कुटुंब त्यांनी फोडून स्वतःचा पक्ष रुजवायला सुरुवात केली आहे. आणि ह्याला राजकारणाचा मुलामा चढवला होता तो मात्र देवेंद्र फडणवीस यांनी विभाजित झालेलं कुटुंब पुन्हा एकत्रित करून त्यांना सत्ता दिली. ह्यामुळे त्यांनी घातलेला राजकारणाचा मुलामा हा वैयक्तिक स्वार्थासाठीच होता अशी इमेज तयार झाली आहे. शारदाबाई पवार ह्यांचा संदर्भ देत ते अनेक विचारवंतांना पुढे घालून स्वतःला पुरोगामी म्हणून पुढे आणतात. हिंदू देवतांचा पुरोगामित्वाच्या आडून केलेला अपमानाला समर्थन सुद्धा देतात. तुमच्या देवाचे बाप आम्ही आहोत असं विधान पुरोगामित्व आणि हिंदू विरोधी इमेज सेट करताना पण दगडूशेठ गणपतीला त्यांनी घेतलेलं दर्शन, त्यासोबतच हिंदू धर्मियांप्रती निवडणुकीच्या काळामध्ये बाळगलेली सावधगिरी या सगळ्यामुळं ते नेमके पुरोगामी आहेत की हिंदू विरोधी असा संभ्रम सुद्धा तयार होतो. शरद पवारांनी दोन हजार चौदाच्या काळात भाजपला दिलेल्या पाठिंब्यामुळे तसंच अजित पवारांना पुढे ढकलून घेतलेल्या शपथविधीमुळं दैवत्वाची इमेज बिल्ड करायला त्या ठिकाणी सुरुवात केलेली होती. त्यामुळे पवारांच्या राजकारणावरती विश्वास ठेवला किंवा अविश्वास जरी दाखवला तरी सुद्धा पवार मुळासकट नाश करतात, ते कधीही कुठलीही भूमिका घेतात आणि राजकारण्यांना अडचणीत आणतात. त्यामुळे पवारांच्या नादी न लागलेलंच बरं असं म्हणतील, ते म्हणतील तसंच ऐकावं अशी काही नेत्यांची धारणा झालेली होती. यातनंच पवारांबद्दल तयार झालेलं भीतीचं वातावरण अनेक नेत्यांना स्वगृही परत पाठवणारं ठरलं. पण देवेंद्र फडणवीस सारख्या नवख्या राजकारणानं आपल्या रणनीतीनं आणि मतदारांवरच्या विश्वासानं पवारांना मात दिली. महायुतीनं तयार केलेलं पॉझिटिव्ह वातावरण, मिळवलेला दणदणीत विजय यातनं हेच स्पष्ट झालं की पवार हे देव नाही आहेत, ते राजकारणी आहेत. ह्यामुळे पवारांच्या विरोधात गेलात तरीही तुम्ही अढळ स्थान ठेवू शकता. फक्त मतदारांच्या बाजूनं भूमिका घेऊन तुम्ही निवडून सुद्धा येऊ शकता. यामुळेच पवारांचं दैवत्व ह्या निवडणुकीनं संपवलंय.
तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला नेमकं काय वाटतं तेही सांगा आणि पाहत राहा Satte pe Satta.
Singapore ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! तुला आनंद नाही झाला?
मला पीसीओडीचा त्रास आहे. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं एवढं सिरियस नाहीये ते. एक काम कर, डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला नक्की कॉन्टॅक्ट कर. अगं किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. तुमच्या आजाराचा परिणाम तुमच्या करिअरवर होऊ देऊ नका.